गडचिरोली येथे गडचिरोली ग्रंथोत्सव 2024 चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ग्रंथोत्सवानिमित्त ग्रंथ प्रदर्शन, विक्री आणि विविध साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कवी संमेलनसह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या ग्रंथ समारोपच्या अध्यक्षस्थानी भाऊराव पत्रे हे होते, तर प्रमुख अतिथी ग्रामगीताचार्य बंडोपंत बोढेकर, जगदीश म्हस्के, शिक्षणाधिकारी वासुदेव भुसे, श्री गजभिरे आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख अतिथींनी मार्गदर्शन केले. MAHABHARAT NEWSला या चॅनेलला सबस्क्राईब करा.
बोलावलं असे माझे अति जवळचे मित्र भाऊरावजी पत्रे सर, ग्रंथमित्र, या क्षेत्रातले पितामह जगदीशजी म्हस्के सर, आदरणीय गेडाम साहेब, विसे साहेब, गजभारे सर, उपस्थित सर्व भावांनो आणि बहिणींनो, आता कालपासून ग्रंथ महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. आपल्या घरात 450 चॅनल्स आहेत टीव्हीचे, मोबाईल टीव्हीमध्ये आणि हातामध्ये अँड्रॉइड स्मार्टफोन आहे. अशा काळामध्ये ग्रंथ महोत्सव सक्सेस करणं किंवा घेणं हे अतिशय कठीण काम आहे. ते काम गजभारे सर, सगळी समिती, पत्रे सर, म्हस्के सर यांनी मोठं मन करून व्यवस्थित नियोजन केलं, त्याबद्दल या कमिटीचं जोरदार टाळ्या वाजवा आपण अभिनंदन. ही खऱ्या अर्थाने क्रांती म्हणा हरकत नाही, मोठं काम आहे. तर लोक मोबाईल किंवा टीव्ही सोडून काही घेत नाही. अशा काळामध्ये इथे कवी आले, झाडी बोलीच्या कवींनी हे गाजवलं ग्रंथ महोत्सव. त्यातले 5-6 कवी तर असे जबरदस्त कवी आहेत की मी त्यांना सांगू इच्छितो की 5 लोकांचे जे गायन करतात, सुंदर कविता आहेत, लोकल कविता, त्या प्रमिलाताई आहेत, संजीवजी बोरकर आहे, गेडा धानोरकर सर आहेत. अशा 5 लोकांनी दोन दोन कवितेचा असं एक दोन दोन कविता लिहायच्या आणि सादरीकरण करायचं. व्यावसायिक दृष्टीने तो सादर एखादा कार्यक्रम आपण करू शकतो का, या दृष्टीने सुद्धा विचार करायला काही हरकत नाही. मित्रांनो, या ठिकाणी गेल्या 5 तारखेला त्यांचा बर्थडे होता, म्हणजे संजीवजी बोरकर त्यांनी कवी संमेलन ठेवलं होतं, मला येता आलं नाही, ते थोडेसे नाराज झाले होते, पण आज त्यांची कविता मला ऐकायला मिळाली, त्यांना सुद्धा शुभेच्छा, त्यांचं अभिनंदन, थोड्या त्यांच्या टाळ्या होऊ द्या. अलीकडच्या काळामध्ये हे आपण ऐकतो, ग्रंथ हा मित्र, ग्रंथ हा गुरु, हे गोष्ट खरी आहे. ग्रंथ मानवी जीवन घडवते.
मनाचं पालनपोषण करते, मनाला समृद्ध करते, समाज जीवन घडवते, ही गोष्ट खरी आहे. परंतु आजच्या काळातली जी अलीकडे नवी पिढी आहे, युवा पिढी आहे, ही आजच्या स्क्रीनकडे जे वळलेली आहे. आणि ही गोष्ट तेवढीच खरी आहे का स्क्रीन रिडिंगला एक मर्यादा आहे. स्क्रीन रिडिंग जर जास्त प्रमाणात आपण जर केलं तर आपलं मन जे आहे हेक्टिक होते, मनात डिस्ट्रॅक्शनची प्रोसेस सुरू होते आणि खऱ्या अर्थाने सायकोलॉजिकल जर कोरिलेट जर होत असेल आपलं मन तर ते ग्रंथासोबत होते. आणि म्हणून ग्रंथ आपल्याशी समरस होतात आणि आपल्या मनाला नवी ऊर्जा मिळते. याकरता कालही असो की आज आणि उद्यासुद्धा ग्रंथांचं जे महत्त्व आहे ते कधीही कमी न होणार आहे. ग्रंथ कुठलीही गोष्ट लपवून ठेवत नाही, सत्य सांगते. ज्याप्रमाणे सूर्य हे सगळं सत्य सांगते, दाखवते, दृष्टिक्षेपात आपल्याला प्रत्येक गोष्टी आणून जात, त्याप्रमाणे ग्रंथ आपल्याशी जोडते. आणि म्हणून कालपासून ग्रंथदिंडी असो की ग्रंथावरती परिचर्चा असो या ठिकाणी घडल्या. खऱ्या अर्थाने आपण जे पाहतो, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन असो की आमचं प्रादेशिक झाडीबोली साहित्य संमेलन असो, हे सुद्धा एक प्रकारचा ग्रंथ महोत्सव असतो. कारण त्या ठिकाणी सुद्धा आम्ही ग्रंथांची दिंडी काढतो, ग्रंथावरती चर्चा करतो, ग्रंथ लिहिणारे जे लेखक आहेत त्यांचा परिचय करून घेतो, ग्रंथांची विक्री होते. साहित्य संमेलन सुद्धा एक प्रकारचा ग्रंथ महोत्सव असतो. आणि आपल्या देशाला, आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला जी परंपरा आहे, लेखकांची परंपरा आहे, कुसुमाग्रजची परंपरा आहे, बाबासाहेब आंबेडकरांची लेखन परंपरा आहे, तशीच आपल्या संतांची सुद्धा ही मोठी परंपरा आहे, ज्ञानेश्वरापासून तर आपले वंदनीय तुकडोजी महाराजांपर्यंत. ग्रामगीतेच्या 40व्या अध्यायामध्ये एक ओवी आली आहे, महाराष्ट्री संत कवी परंपरा तैसीची चरित्र ग्रंथांचा पसारा, वर्णी लावाया समाज सारा, ग्रंथ लिहिले बहुतांनी. ग्रंथ लिहिण्याचं काम एकच याच्यासाठीच होतं की समाजाला वळण लावावं आणि म्हणून गावोगावी ग्रंथांचं वाचन व्हावं, ग्रंथ चळवळ या पद्धतीने गावोगावी दारोदारी व्हावी, ज्या ज्या ठिकाणी वाचनालय आहे त्या त्या ठिकाणी किमान ग्रंथांविषयी कार्यक्रम व्हावे, हा उद्देश शासनाचा आहे, या महोत्सवांचा आहे. कारण आपली जी झाडीपट्टी आहे या अर्थाने अशी प्रगल्भ आहे, मोठी आहे. कारण पहिला मराठीचा जो ग्रंथ आहे विवेक सिंधू, हा आपल्या झाडीपट्टीमध्ये आंबोऱ्याला लिहिला गेला. विवेक सिंधू लिहिणारा होता मुकुंदराज, नाटककार होऊन गेला भवभूती, हा पदमपूरचा आमगाव जवळचा. ही फार मोठी परंपरा, नाटकाची परंपरा आहे, लोककलेची परंपरा आपल्या झाडीपट्टीला लाभलेली आहे. आणि म्हणून आजचा जो ग्रंथ महोत्सव आहे या झाडीपट्टीच्या हिऱ्यांनी गाजवला, त्याबद्दल या झाडीच्या हिऱ्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू.
हरिश्चंद्र बोरकर सर जे आहे झाडीबोलीचे संस्थापक, झाडीबोली साहित्य मंडळाचे, त्यांनी एक झाडीपट्टीच्या शब्दसाधकांची भेट यात्रा अशी आयोजित केली होती. चंद्रपूर, गडचिरोली आणि भंडारा आणि गोंदिया या 4 जिल्ह्यांमध्ये त्यांनी भेट दिली. ज्या ज्या लोकांनी लेखन केलं आहे, एक पुस्तक का असेना, दोन पुस्तक का असेना, त्यांनी असे जे लेखन करणाऱ्या लोकांच्या भेटी घेतल्या, त्यांचं संकलन केलं. म्हस्के सर, असं लक्षात आलं की या 4 जिल्ह्यामध्ये लिहिणाऱ्या लोक, जे लोक आहेत, लिहिणारे हात जे आहेत ते 450 457 लोक त्यांना मिळाले आणि झाडीपट्टी शब्द साधक नावाचा ग्रंथ हा सिद्ध झाला. बोरकर सरांनी तो काढला. आम्ही दरवर्षी 1 जुलैला आपण झाडीपट्टी शब्द साधक दिवस साजरा सुरू झाला. हे त्या यात्रेचं फलित आहे. आणि म्हणून आम्हाला आशा आहे की हा ग्रंथ महोत्सव दिवसेंदिवस वाढणार आहे. कारण अशा या काळामध्ये, ज्या काळामध्ये आपण पाहतो की पुस्तक हातात घेत नाही, अशा या काळामध्ये ग्रंथ लिहिणे, त्याच्यावर चर्चा करणे, ती विक्री करणे, लोकांपर्यंत पोहोचवणे हे खऱ्या अर्थाने झाडीबोली साहित्य मंडळाचे जे लोक आहेत, सगळे सन्माननीय सदस्य आहेत, ते तन मन धनाने करत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करा मित्रांनो. वाङ्मयाची सेवा फार मोठं काम आहे. वाङ्मय सेवा सेवाची जाण, जेणे मार्गी लागती जन, जन तितुका जनार्दन जाणूनी कार्य करावे. संतांनी लोकांमध्ये देव पाहिला आणि या लोकांना योग्य वळण लावासाठी त्यांनी ग्रंथनिर्मिती केली. आणि अजून आपण पाहतो पुराण काळामध्ये किंवा प्राचीन काळामध्ये, अलीकडच्या काळात काही गावांमध्ये आजही श्रीहरी विजय गाथा, पांडव प्रताप, MAHABHARAT, रामायण यासारख्या ग्रंथांचं वाचन करतात आणि लोक ऐकतात. या अर्थाने आपण जर पाहिलं तर ग्रंथ चळवळ त्या लोकांनी गावागावात आजही टिकवून ठेवलेली आहे. गुरुदेव सेवा मंडळाच्या लोकांनी सुद्धा टिकवून ठेवली आहे, ती सुद्धा अभिनंदनास पात्र आहे. म्हणून तुकाराम महाराजांचं जे वाक्य सर्वांना माहीत आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्र यत्ने करू. आणि राष्ट्रसंतांचा शब्द तर फार मोठा आहे, महत्वाचं. मैं शब्दों की खैरात हूँ, सब शब्द मेरे पास है, मुर्दे जगा दूं शब्द से, होता अशुभ का रास है. मुर्द्यांना जागवण्याची ताकद शब्दांमध्ये आहे, ग्रंथांमध्ये आहे. आणि म्हणून या ग्रंथांविषयी ग्रंथ महोत्सव हा झाला पाहिजे, सर्व लोकांनी त्याला सहकार्य केलं पाहिजे. कारण ज्या तीन शक्ती सांगितल्या आहेत जगामध्ये, एक विज्ञान शक्ती, आत्मज्ञान शक्ती आणि साहित्य शक्ती. आणि साहित्य शक्ती सर्वात मोठी शक्ती आहे. त्या शक्तीचं आपण उपासक सगळेजण झालो पाहिजे. या दृष्टीने आपण सामूहिक प्रयत्न करूया. मला या ग्रंथ महोत्सवाला बोलावलं गजभारे सर आणि सर्व समिती, सर्वांना धन्यवाद देतो. ग्रंथमित्र भाऊरावजी पत्रे सातत्याने धावपळ करतात, चारही जिल्ह्यात धावतात, नागपूर जिल्ह्यात धावतात. धावू धावू त्यांची गाडी खराब झाली, त्यांना ग्रंथ मित्र सुद्धा म्हणतात. त्यांचं काम असंच सुरू असलं पाहिजे. त्यांच्यासोबत जगदीशजी मस्के सुद्धा आहे आणि हे सगळे तळमळीचे काम करणारे लोक आहेत. यांच्या जोरदार पुन्हा एकदा अभिनंदन, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मोठं काम आहे. दोन या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचं राष्ट्रसंत साहित्य विचारपृथ्वी संमेलन यावर्षी तेलंगणा स्टेटमध्ये आहे. गडचांदूर आणि कोरपणीच्या पुढे 60 किलोमीटरच्या पुढे तेलंगणा आदिलाबाद जिल्ह्यामध्ये आहे. त्या संमेलनामध्ये आम्ही पुरस्कार दिलेले आहेत, यावर्षी घोषित केलेले आहेत. 6 मार्चला देण्यात येणार आहे. त्यातला एक पुरस्कार आहे श्री गुरुदेव वैद्यकीय सेवा पुरस्कार. हा आपल्या जिल्ह्यातल्या अशा माणसाला चालला आहे की जे सत्यसाई सेवा समितीच्या वतीने गावोगाव लोकांची निशुल्क अशी रोग निदान करतात, लोकांची काळजी घेतात, असे डॉक्टर चंद्रकांत लेंगोरे यांना घोषित झाला आहे. त्यांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. ते आता या ठिकाणी अध्यक्ष होते, तर आपण पुष्पगुच्छ देऊया. आणि सूत्रसंचालन करणारे आपल्या भागामध्ये भारूडचं काम, लोककलावंत म्हणून नाव असलेले चेतन ठाकरे यांना सुद्धा लोककलावंत पुरस्कार घोषित झाला आहे. या दोनही व्यक्तींचं आपण जोरदार या समितीच्या वतीने अभिनंदन करूया. धन्यवाद, नमस्कार.
सगळ्यांनी ठरवलंय परत 10 मिनिटं, माहिती नाही पण वाट बघावी लागणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष भाऊराव पत्रे सर, प्रमुख कार्यवाह नागपूर विभाग ग्रंथालय संघ यांना विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षीय भाषण करावं. आदरणीय पत्रे सर.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती, डॉक्टर ग्रंथालयाचे जनक doctor S. R. Ranganathan, APJ Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar यांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय शिक्षणाधिकारी भुसे साहेब, गेडाम साहेब, गोंगलीजी, चौरेजी, आमचे मित्र बंडोपंत घोडेकरजी, ग्रंथालय अधिकारी सुनीलभाऊ गजभारेजी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी. खरं म्हणजे मी सर्वप्रथम गडचिरोली ग्रंथोत्सव 2024, मी महाराष्ट्राच्या 34 जिल्ह्यामध्ये हे ग्रंथ महोत्सव होत आहे, त्याची मी पत्रिका पाहिली आणि आता 14 15-16ला धुळे येथे होत आहे. गडचिरोली जिल्हा जरी आपला मागासलेला जिल्हा असला तरी त्यामधली पत्रिका, त्यामधले आतापर्यंत जे विषय, असे महाराष्ट्रामध्ये कोणतीच पत्रिका नाही. म्हणून मी पहिल्यांदा शिक्षणाधिकारी साहेब आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी यांचं अभिनंदन करतो की ह्या ठिकाणी खूप छान विषय घेतलेले आहेत. आणि विशेष म्हणजे पहिल्या दिवसापासून जे मी कार्यक्रम पाहत आहे ते कार्यक्रम म्हणजे जसं उद्घाटन, सहपालकमंत्री, पालकमंत्री येणार की नाही, पालकमंत्र्यापासून सर्वच कार्यक्रमात इथं जे मान्यवर आहेत ते सर्वच उपस्थित झालेले आहेत. आणि कार्यक्रमाची रूपरेखा इतकी रंगत आणि शानदार झाली, खूपच चांगली. पण आपला जो आताचा जो हे जे कवी संमेलन झाला ना, आम्हाला सुद्धा बरं वाटलं, आम्हाला तुमच्या पद्धतीने आस्वाद घेता आला. पण तुमचा जो आस्वाद घेताना तुम्ही लोक काय करता, आता मला आता 2 मिनिटाच्या पूर्वी मला घाई आहे आणि मला पटकन माझं प्रमाणपत्र द्या आणि मी चालला जातो, मला बरं नाही वाटत. कारण की तुम्ही काय करता, आम्हाला ऐकू द्या ना तुमचं. आणि आमच्या विद्यार्थ्यांनी तुमचं जर ऐकलं असतं, कवी संमेलन, तुम्हाला कवी संमेलनात भाग घेतले आणि छान छान कार्यक्रम तुम्ही इतक्या छान कविता गेडाम साहेब बोलून दाखवले. मला तर असं वाटत आहे गेडाम साहेब की तुम्ही ज्या ज्या पद्धतीने कवी इथं त्या ठिकाणी तुम्ही ग्रंथोत्सव 2024 मध्ये आपापल्या कविता सादर केल्या, तुम्ही एक चांगल्या प्रिंटवर जे ज्या ज्या कल्पना तुम्ही मांडलेल्या आहेत ना त्या याच्यावर रेखाटा, रेखाटलेलं कसं ते सुंदर चित्र काढता येईल ते चित्र काढा, ते पुस्तक प्रकाशित करू आम्ही, पुस्तकाचा प्रकाशनाचा खर्च मी करेल. गडचिरोली ग्रंथोत्सव 2024 लक्षात आलं ना? त्याचा संपादक पाहिजे तर मी राहील आणि बंडोपंत बोढेकर राहतील आणि आपली मंडळी राहील, लक्षात आलं ना? पण ते कसं होईल की गडचिरोली जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सवात कवी संमेलनाची एक हे झाली बा, तुमचं नाव येऊ द्या, पूर्ण पत्ता येऊ द्या आणि तुमची कल्पना येऊ द्या. आता मी सहज विचारलं आमच्या ग्रंथालय अधिकारी आमचे भाऊसाहेब आहेत, तुम्ही येरवण्या म्हणाले ना, येरवण्या दोन यांना माहितीच नाही आहे. मी म्हटलं तुमच्याकडे आहे का लातूरकडे काही ऐकलंय का भाऊ ना? म्हणाले नाही. तो आपल्या इकडचा जो झाडीपट्टीचा जो आपला मेवा आहे ना तो बाकीच्या ठिकाणी नाही आहे. आणि तुम्ही छान कविता रचलेल्या आहेत. मी सहज म्हणजे कसं आहे, तुम्ही कोणत्या नजरेनं तुम्ही पाहता कवी, तुमची कल्पकता काय, आणि ज्या नजरेत तुम्ही आनंदी असाल तर आनंदात राहूनच तुम्ही आपल्याला खूप काही करता येते. म्हणून माणसाने नेहमी आनंदीतच राहायला पाहिजे. आजकाल केव्हा काय होईल हे काही सांगता येत नाही, आपण सर्वच चालेदार आहोत. पण तुमच्या आठवणी स्मृती तुमच्या त्या माध्यमातून जागृत राहणार आहे. म्हणून मी म्हणेन की तुम्ही जेवढे कवी आहेत ना, अजून त्याच्यामध्ये काय समाविष्ट करता येईल ते करा. पण त्याची एक आपण एक छोटीशी पुस्तिका तर काढू आणि त्याला नाव तुमच्या पद्धतीने देऊ, जे मंडळी ठरवतील त्या पद्धतीने. म्हणजे कल्पना, मी सहज माझ्या बायकोला, मी आता कार्यक्रमाला जात असताना ती मला सवय नाही आहे पावडर लावणे, तेल लावणे, कधी लावलं तर लावलं, नाही तर कंगवा फिरवलं नाही फिरवलं. मी सहज माझ्या मनात कल्पना सुचली, आता पूर्ण वेळ नाही आहे त्याच्यामुळे म्हणून दाखवणार नाही. कशी कल्पना सुचली? मुझको पसंद नहीं पाउडर लगाना, असली चेहरे को छुपाकर क्या नकली रूप दिखाना.
पहा, म्हणजे आपण ज्या कोणत्या कल्पनेतून आपण पाहतो त्या त्या पद्धतीने आपल्याला त्याची कविता रचता येईल. आणि ताई असो, कोणी असो, ज्या आता आता तुम्ही सर्वांच्याच कविता इतक्या छान रचलेल्या आहेत, म्हणजे मनाला मोहून टाकतात, इतरांना आनंदित करून टाकतात. मला असं वाटत होतं की आपला आस्वाद आमच्या विद्यार्थ्यांनी अनेकांनी काल इतकं खदखद इथं खुर्च्या चेअर कमी पडल्या. तुम्हाला मी सांगतो, मी महाराष्ट्रामध्ये जे मी पाहतो त्याची फोटोग्राफी, कालच्या फोटोग्राफीमध्ये आमच्या ह्या चेअर कमी अनेक लोक उभे होते. तर बरोबर आहे. म्हणून मी आमच्या गडचिरोली जिल्ह्याचं मी अजून पुनश्च अभिनंदन करतो. शिक्षणाधिकारी, शिक्षण विभाग आणि आमचं ग्रंथालय अधिकारी, इतका छान कार्यक्रम आणि खूप छान विषय. आणि जे जे बोलले ना तेवढे आता मी आता वाचून दाखवणार नाही, ते इतके छान म्हणजे काहीतरी बोध घेण्यासारखं आहे. फक्त माझी एक विनंती आहे, मी अनेक कवी संमेलनामध्ये पाहतो, फक्त तुम्ही ठराविक मंडळी, तुम्ही बाकीच्यांना ऐकू द्या, तुम्ही तुम्हीच असता हो ना. मी अनेक ठिकाणी पाहतोय, पण असे प्रेक्षक असायला पाहिजे. प्रेक्षकांमध्ये तुम्ही जर गायलं, सरांचा आवाज, ताईंचा आवाज आणि काय तुम्ही ते कल्पकता, हे आमच्या लोकांनी ऐकलं पाहिजे. कसं होते, तुम्ही जरी कविता म्हणाले ना, आमचं मन भरून येते आणि तुमचं जे आहे ते आम्हाला बरं वाटते. मी पुनश्च अभिनंदन करतो. आणि आज हा जो आपला म्हणजे 2 दिवसाचा उपक्रम अनेक अनेक उपक्रमांनी व्यवस्थित आणि परिसंवाद, भारतीय संविधान असो, कोणतेही असो, इतके छान मार्मिक बोलले ते आपण तुम्ही सुद्धा पहिल्या दिवसापासूनच कवी लोकांनी यायला पाहिजे. तुम्ही लोक राहिले पहिल्या दिवसापासून, पुढील सत्रापासून सुधारणा करा. विनंती करतो, सुधारणा नाही, विनंती करतो तुम्हाला का पुढील सत्रात तुम्ही दोन्ही दिवसाचा आस्वाद घ्या. आणि तुमच्या ज्या कविता, भाऊंची कल्पना तुम्हाला जे सांगितलं आहे ना, ते खरंच लिहून द्या, त्याचं प्रकाशन करू, त्याला ग्रंथोत्सव 2024च नाव देऊ, काय द्यायचं ते ठरवू, पण त्याची एक पुस्तक काढू आपण, चालेल ना? तुम्ही छान प्रिंट करून द्या. एवढंच बोलतो. आणि आम्हाला मी सर्वांचं म्हणजे अजून पुन्हा आमच्या नागपूर विभाग ग्रंथालय संघाच्या वतीनं, गडचिरोली जिल्हा ग्रंथालय संघाच्या वतीनं सर्वांचं अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. पुढे ह्यापेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने कसं सहकार्य कराल एवढी विनंती करतो. दुसरी गोष्ट, महत्वाचा मुद्दा, आपल्या जिल्ह्याला ग्रंथालय अधिकारी खूप चांगले लाभलेले आहेत भाऊ, खरंच. आणि तुम्हीच तिकडचे पंढरपूर, सोलापूर, पांडुरंगाच्या चरणीचे माणसं आहात तुम्ही. पुढील उद्देशानं कसं करता येईल? आणि मला हे असं वाटते की दरवर्षी ग्रंथ महोत्सव मी 5 वर्षाच्या पूर्वी मी म्हटलं होतं, 4 वर्षाच्या पूर्वी, की तुम्ही गडचिरोलीतच घेता, हा कधी तालुक्याच्या स्तरावर आमच्या देसाईगंज पडसाला घ्या, अकोल्याला घ्या, असं तालुका तालुका स्तरावर बदलवत राहावे असं मला वाटते. आणि पुढील कार्यक्रमाची म्हणजे आपण इथं घेणार आहात, आपला सर्वांचा सन्मान होणार आहे, एवढंच बोलतो. सन्मान स्वीकारावा, ते का असेना, छोटे का असेना, आपण स्वीकारावा, एवढंच बोलतो आणि आपले 2 शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.